रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची पदावरून त्वरित हकालपट्टी करा, अन्यथा मुंबई गोवा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करू, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे रायगड जिल्हाधिकारी यांना निवेदन. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे राजीनामा द्या, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रायगड जिल्हाधिकाऱ्यांना मागणीचे निवेदन. अधिवेशन सुरू असताना सभागृहात रम्मी खेळणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा जाहीर निषेध करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांच्या हकालपट्टीची आज मागणी केलीय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन कृषी मंत्री कोकाटे शेतकऱ्यांच्या प्रती अर्वाच्य भाषा वापरतात, त्यांना जुगाराचा नाद आहे, हे मंत्री शेतकऱ्यांना जुगाराच्या डावात डावलतील, त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करा, अन्यथा मागणी मान्य न झाल्यास मुंबई गोवा महामार्ग रोखू असा इशारा जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिलाय. यावेळी पक्षाचे अनेक पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करीत कृषी मंत्री कोकाटे यांचा निषेध दर्शविला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
डरती है सरकार हमसे डरती है. अरे या कोकाटेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जुगारी कोकाटेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या कोकाटेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. धिक्कार असो, धिक्कार असो, कोकाटेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
कृषी मंत्री कोकाटेची हकालपट्टी जुगारी कृषी मंत्री कोकाटेची हकालपट्टी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. करायचं काय? खाली डोकं वर पाय. जुगारी कोकाटेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या कोकाटेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. धिक्कार असो, धिक्कार असो, कोकाटेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की तुमचं कर्ज आम्ही माफ करू. पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि सत्तेत आले, त्यानंतर कर्ज तर माफ नाही केलं, पण असा सोंगाड्या कृषी मंत्री दिला की या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. तेवढ्यावरच हे मंत्री महोदय थांबले नाहीत, तर त्यांनी विधानभवनामध्ये कृषी विषयावरती चर्चा चालू असताना हे पत्ते खेळत होते, जुगार खेळत होते. तेव्हा आमच्या शेतकऱ्याच्या मनाला आज अशी भीती वाटते की हे जुगारी असणारे कृषी मंत्री उद्या जुगाराच्या डावात आम्हा शेतकऱ्यांना युकतील आणि म्हणून करता आमची माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की असा जुगारी कृषी मंत्री तातडीनं काढून टाका आणि जो तुम्ही आश्वासन दिला होता की शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा, त्याचं काय झालं ते सगळं सोडा, पण कमीत कमी ह्या जुगाऱ्याला त्या विधानभवनातून बाहेर काढा, अशी आमची आजची कळकळीची विनंती शासनाला आहे. आणि जर त्यांनी ते मान्य केले नाही, हा जुगारी मंत्री जर हटला नाही तर आम्ही सर्व राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवारांचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.